नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. आजचा दिनांक 31/12/2023चा शेवटचा बाजार मित्रांनो. उद्यापासून नवीन वर्ष लागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year मित्रांनो. आज आपण नेकनूर बाजाराचा शूट करत आहेत. बैलाचा बाजार जो आहे तो आज कशा पद्धतीमध्ये बाजारभाव चालू आहे ते पाहणार आहेत. काय सांगितले या बैलांचे?
त्यांचे सांगायला 80,000.
सांगायला 80,000. दाता फेदावर?
जर सवादीला बसलं तर होईन कमी जास्ती काय.
दातावर कसे आहेत?
दाताला अजून कडदात करते ते.
कडदात करते.
हा.
कामा मला
कामाला एकदम रजिस्टर आहे.
मारायचं वगैरे काय त्यांचं?
मारायला बी काय नाही.
काही नाही.
लहान लेकराला सुद्धा मारित नाही.
लहान लेकराला सुद्धा मारत नाहीत. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईन ना व्यवहार बसले.
पाहताय मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होणार आहे. मालकाचा मोबाईल नंबर देणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सोड बरं. सोड सोड. इकडे काय नाही. पाहताय मित्रांनो बैल जोड. कळीच दातावर आलेले बैल आहेत. सर्व शेती कामाला वगैरे चालू आहेत. एक शिक्का बैल जोड आहे. सांगायला 80,000 आहेत, परंतु व्यवहारामध्ये बराच फरक पडेल मित्रांनो. आणि तुम्हाला जर आज ही बैलजोड विक्री नाही झाली नेकनूरमध्ये तर नक्कीच तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. त्या बैलाचे किती रे?
त्याचे 32,000.
32,000. ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांग तुझा.
सकारडे सतीश.
हां.
राहणार पिंपळगाव कानडा.
हां.
मोबाईल नंबर 9923 952236.
हां. ठीक. ह्यांचे किती?
त्यांचे 40,000.
40,000. कुणाचे आहेत बैल? कुणाचे आहेत? काय किंमत सांगितली हो? 95,000. व्यापारी आहेत, शेतकरी? बरं बरं, व्यापारी आहेत का? 95 सांगा, व्यवहारात होईन कमी जास्त. ह्या जोडीचे नाही तर तुमचे मोबाईल नंबर आहे का? सांगा.
9673.
हां.
82 55 46.
काय म्हणले?
9673.
हां.
82.
हां.
55 46.
काय किंमत यांची? त्या जोडीचे काय सांगितले? 65,000. दाताला जुळलेत का?
हो, जुळले.
बर, 65,000. यांचे किती?
त्यांचे 55,000.
55. पलीकडचे याचे?
त्यांचे 51.
51. नंबर सांगा बरं.
नंबर तुम्हाला या डायरीतलाच देतो आता.
<coughs> डायरीतलं द्या.
मला तोंडी पाठ राहत नाही म्हणून.
पाठ करायचं का तोंडी? कोणता ह्यो का?
हे खाल्ला.
ह्यो खाल्ला काय? 77 96 25 64 35.
हे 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 आहे ना?
हा, तेच सांगितलं. हे 25,000, त्यांचे 60,000. कुणाचे ते? 6-6 दात. काय सांगितले यांचे?
70.
70,000. 6-6 दात.
हा सर.
कामा फिमाला सगळे चालू आहेत ना?
कामाला चालू आहे.
बर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना? बर. ते कोणावाले आहेत?
ते इकले.
इकले? कितीला इकले?
ते इकले 40ला.
40ला. बर. नंबर आहे का
त्यांचा?
तुमचा? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 37 88 21 64.
96 37 88 21 64.
तुम्ही 2 रुपयाला महाग लागले म्हणून या. हे नव्हते असते. तुम्ही महिना सांभाळले तर हे कोणी देत नाही 60,000ला. हे कोणी देत नाही 60,000ला. हे जात वाला ते काय हे नाही तर. घ्या तुम्ही, ओळखून घ्या सकाळ सकाळ. हा, मग घ्या. काय करावं बाबा?
ते नाही का म्हणतात ना.
अरे म्हणू द्या ना ग.
माझं तरी का म्हणून
काय रान तमाशात पैसे घालावं लागले काय ते? नका लोट घेऊ तुम्ही. द्या तुम्ही, द्या, घ्या उग नका उड्या मारू तुम्ही सकाळ सकाळ.
ते आम्हाला का तुमच्याकडून 500 खाली नाही नका.
नका नका. आता ते काय म्हणते तुमच्या ध्यानात आलं का?
अहो, म्हणू द्या रे, मन द्या दोस्त. अहो 60,000ला देत नाही कोणी ह्यांना, 15 रुपयाला का मारा देत नाही कोणी? आणि मग तुम्ही उगा उगा गावड्या मारा लागले. नका लागू द्या कामाला.
धरा ना त्यांना, धरा एक जागेहून.
चांगले पाय तळ पाय
अय धरा धरा धरा, पलीकडून धरा.
सोडा, असं नीट वरी खाली आणा तरी काय अडचण नाही.
हा, मारा थाप आता तुम्ही.
आलो जवळ जन्मानेच त्यांच्या गावाला.
हा मारा.
सौदा तुम्हाला दिला नसता. काय इथे गरम होईल? राहू द्या. चहा चहा पाण्यामुळे उगाच नाटक करू नका. चहा पाजायचं का नाही तुम्हाला?
दारू पाजतो बाबा, मग काय काय
हा आहे काय दारू पिणार आहे का?
हा जाऊ द्या, काय त्याला ह्याच्यात सगळे कुणीच नाही तर म्हणूनच म्हणायचं.
दारू पिणार ह्याच्यात नाही तर आता दारू आम्ही पिणार नाही म्हणून आम्हाला पाचतानाच की आम्ही पित नाही तर.
मग म्हणूनच म्हणावं लागतं ना, पेनाला कोण म्हणे?
हा, पिणार नाही.
हा, होय.
10 रुपयावारी ते कुठं
पेनाला कोण म्हणे? ये ना.
नेमके चांगले आहेत.
गोरी नीटच आहे, उघडी उघडी आहेत म्हणून.
अहो ते बाला गाड्या आम्ही तीन तीन गाड्या नेऊन मोकळ्या मागड्या तीन तीन गुढी आणले तर राव संगीत वरून मायणी मिठी फिरू फिरू
ही फक्त उघडी आहेत म्हणून अलीकडे भेटत, अलीकडे आम्हालाच कुठून घ्या भेटत नाही. एक एक फुटून घेतलेली आहेत म्हणून अलीकडे कुठूच भेटत नाही.
90-90 हजार असल्या गोऱ्याची किंमत सांगते त्यांना 90-90 हजार रुपये.
पाहतो ना मी.
हा, पाडव्याला कोण नाही देत त्यांना 60,000.